भारतात गृहिणींची संख्या जास्त आहे. आता काळ बदलतोय, जास्तीत जास्त महिला नोकरी करतात. पण ही गोष्ट एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोनच्या काळातली आहे, जेव्हा खरंच गृहिणींची संख्या जास्त होती. घरातील नोकरी करणारी माणसं कामाला गेल्यावर या गृहिणी घरी एकट्याच असायच्या. याच संधीचा फायदा उचलत तो दुपारच्या वेळी त्यांच्याकडून पाणी किंवा पत्ता विचारायचं कारण देऊन घरात शिरायचा. त्यांचे हातपाय बांधून त्यांच्यावर अत्याचार करायचा आणि सर्वात विचित्र म्हणजे त्यांची हत्या करून त्यांचे अंतर्वस्त्र चोरून घेऊन जायचा. आता हे ऐकून तुम्हाला हा कुख्यात गुन्हेगार वाटत असेल तर तो सीआरपीएफचा एक जवान सुद्धा होता. पण आपल्या वासनेमुळे तो एक सर्वात भयानक सिरियल किलर बनला. त्याचं नाव होतं umesh reddy. तो महिलांची हत्या करून त्यांचे अंतर्वस्त्र का चोरायचा आणि पोलिसांनी त्याला पकडलं कसं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, कर्नाटकमधील पेन्या शहर. दुपारची वेळ होती. याच शहरात राहणाऱ्या एका विधवा महिला जयश्री सुब्बैया आपल्या आठ वर्षांच्या मुलाची शाळेतून परतण्याची वाट पाहत होत्या. तेवढ्यात तिथे एक माणूस आला, umesh reddy. त्याने जयश्री यांच्याकडे पाणी मागितलं. जयश्री जशा पाणी घेण्यासाठी आत गेल्या तसा उमेश घरात शिरला आणि त्याने दरवाजा बंद केला. त्याने जयश्री यांच्यावर हल्ला करून त्यांचे हातपाय बांधले आणि त्यांना खिडकीला बांधलं आणि मग त्यांचा जीव जाईपर्यंत त्यांच्यावर अत्याचार केले. त्याने जीव सोडला तरी तो नराधम त्यांच्यावर अत्याचार करतच होता. एवढ्यात घराचा दरवाजा वाजला आणि घराबाहेरून आवाज आला, आई. जयश्री यांचा शाळेत गेलेला मुलगा घरी परतला होता. आई दरवाजा उघडत नाही म्हणून तो मोठमोठ्याने आईला आवाज देऊ लागला. तेवढ्यात दरवाजा उघडला गेला. तो नराधम दरवाजात उभा होता. तो मुलगा घरात शिरल्या शिरल्या आईला शोधायला लागला. त्याच्या आईला त्याने अर्धनग्न अवस्थेत खिडकीला बांधलेलं पाहिलं. तो मुलगा काही विचारणार त्यापूर्वीच उमेश त्याला म्हणाला की तुझ्या आईच्या शरीरात एक दुष्ट आत्मा शिरलाय, म्हणूनच मी तिला खिडकीला बांधलंय. त्या लहान मुलाला त्याच्या आईसोबत काय झालंय हे समजण्याआधीच उमेश त्याला डॉक्टरांना बोलवून आणतो असं सांगून तिथून पळाला. पण ही उमेश रेड्डीच्या गुन्ह्यांच्या सुरुवातीची गोष्ट नाहीये. त्याची सुरुवात होते एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. कर्नाटकमधील चित्रदुर्ग जिल्ह्यात umesh reddy उर्फ राजुलू उर्फ रमेश उर्फ व्यंकटेश याचा जन्म झाला. शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यावर त्याची केंद्रीय राखीव पोलीस दलात म्हणजेच सीआरपीएफ मध्ये निवड झाली. त्याची पहिली पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये झाली होती. इथेच त्याच्या आतला राक्षस जिवंत होण्यास सुरुवात झाली. एका कमांडंट हाऊसचा गार्ड म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली होती. ज्या घरातल्या सुरक्षेसाठी त्याला नेमण्यात आलं होतं त्याच घरातल्या मुलीवर त्याची वाईट नजर पडली आणि त्याने त्याच्या आयुष्यातला पहिला गुन्हा केला.
त्याने कमांडंटच्या मुलीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. यामुळे त्याला अटक करण्यात आली, पण तो कोणत्या तरी प्रकारे तिथून पळाला आणि पुन्हा कर्नाटकमध्ये परतला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्याने डिस्ट्रिक्ट आर्म रिझर्व्ह पोलीस युनिटमध्ये भरती होण्याचा प्रयत्न केला आणि त्याची बॅकग्राऊंड हिस्ट्री चेक न केल्यामुळे त्याला या पोलीस दलात नोकरी सुद्धा मिळाली. एका गुन्हेगाराच्या हातात आता पोलिसांची पॉवर सुद्धा होती आणि याचे परिणाम वाईट होणारच होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये डिस्ट्रिक्ट आर्म रिझर्व्ह पोलीस युनिटमध्ये नोकरीला लागल्यानंतर चार महिन्यातच त्याने चित्रदुर्गातील केईबी कॉलनीजवळ शाळेतून घरी जाणाऱ्या मुलीवर पुन्हा एकदा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. मुलगी तिच्या धाडसामुळे बचावली. तिने उमेशच्या डोक्यात दगड घातला आणि ती तिथून पळून गेली. पण या नराधमाची भूक काही भागली नव्हती. सहा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी त्याच परिसरात त्याने एका सोळा वर्षांच्या मुलीला आपलं शिकार बनवलं. दुर्दैवाने यावेळी तो यशस्वी झाला. त्याच्याच पुढच्या महिन्यात त्याला प्रजासत्ताक दिनाच्या परेड दरम्यान त्या मुलीने ओळखलं, जिने त्याच्या डोक्यात दगड घातला होता. मुलीच्या तक्रारीवरून उमेशला अटक करण्यात आली आणि नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. पण उमेश हा खूप शातीर गुन्हेगार होता. याआधी त्याला अटक झाली होती, पण तो तेव्हा तुरुंगातून निसटला होता. पुढे सुद्धा हेच होणार होतं. मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्याला न्यायालयाच्या आदेशानुसार बेल्लारी तुरुंगात हलवलं जात होतं. चित्रदुर्ग पोलीस त्याला बेल्लारी तुरुंगातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात देत असताना तो त्यांना चकवा देऊन पळून गेला. दोन वेळा अटक होऊन सुद्धा त्याला भीती काही वाटत नव्हती. गुन्हा करणं आणि अटक झाल्यानंतर पळून जाणं याची जणू त्याला सवयच झाली होती. म्हणून पोलिसांच्या तावडीतून दुसऱ्यांदा पळाल्यानंतर त्याने बेंगळुरूमध्ये एका आयकर अधिकाऱ्याच्या पत्नीची हत्या केली. याशिवाय त्याने अहमदाबाद आणि बडोद्यात आणखी तीन मुलींची बलात्कार करून हत्या केली. तो सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घरी एकट्या असणाऱ्या गृहिणींना आपली शिकार बनवत होता. पाणी किंवा पत्ता विचारण्याच्या निमित्ताने तो घरात शिरायचा. तो चाकूच्या धाकावर महिलांवर बलात्कार करायचा आणि नंतर त्यांची हत्या करायचा. अनेक प्रकरणांमध्ये त्याने महिलांच्या मृतदेहावर सुद्धा बलात्कार केला होता. सीआरपीएफ आणि डिस्ट्रिक्ट आर्म रिझर्व्ह पोलीस युनिटमध्ये काम केल्यामुळे त्याला पोलिसांच्या काम करण्याच्या पद्धतीची कल्पना होती. म्हणून तो पोलिसांना भरकटवण्यासाठी खून केल्यानंतर महिलांचे दागिने घेऊन पळून जायचा, ज्यामुळे ही हत्या दरोड्याच्या उद्देशाने केली आहे असं दिसेल. सर्वात महत्त्वाची आणि विचित्र गोष्ट म्हणजे तो हत्या केल्यानंतर त्या महिलांची अंतर्वस्त्र सुद्धा चोरायचा. त्याच्या याच सवयीमुळे त्याला पुन्हा एकदा अटक झाली. सात जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पोलिसांना कर्नाटकच्या पेनिया भागातून तक्रारी येत होत्या की बाहेर सुकवण्यासाठी वाळत टाकलेली अंतर्वस्त्र चोरीला जात आहेत. पोलिसांनी या प्रकरणात उमेशला रंगेहात पकडलं. त्याच्या घरातून पोलिसांना एक गोणी भरून महिलांची अंतर्वस्त्र सापडली. यावेळी पोलिसांनी त्याला पकडल्यानंतर त्याने स्वतःचं नाव पोलिसांना रमेश असं सांगितलं. जेव्हा पोलीस त्याला चौकशीसाठी घेऊन जात होते तेव्हा तो पुन्हा पोलिसांना गंडवून पळून गेला. पोलिसांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण उमेशच्या वडिलांनीच त्याच्या विरुद्ध यावेळी तक्रार दाखल केली. त्यामुळे पोलिसांनी रमेशच्या नावाने लुकआउट नोटीस जारी करत त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी पळाल्यानंतर त्याने जयश्री सुबय्या यांची बलात्कार करून हत्या केली, ज्याबद्दल व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे.
या घटनेच्या काही दिवसानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये उमेशने पुन्हा एका महिलेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. पण यावेळी महिलेने अलार्म वाजवला आणि पळून जाण्याच्या प्रयत्नात उमेशने पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली. यावेळी उमेशचा पाय मुरगळला आणि शेजाऱ्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या हवाली केलं. पण पुन्हा एकदा तो पोलिसांच्या ताब्यातून पळून जाण्यात यशस्वी झालाच. यानंतर दोन हजार दोन साली अशाच एका प्रकरणात त्याला अटक झाली होती. यावेळी त्याला बेल्लारीहून बसने बेंगळुरूला दोन पोलीस कर्मचारी घेऊन जात होते. तेव्हा गाडी एका धाब्यावर थांबली. तेव्हा त्याने सोबत असलेल्या पोलिसांना दारू आणि चिकन खायला घालून त्यांच्याशी मैत्री केली. मग नंतर लघवी करण्याचं निमित्त देऊन त्याला घातलेल्या हातकड्या त्याने उघडायला लावल्या आणि त्या उघडल्यानंतर तो तिथून आरामात पळून गेला. नंतर पुढे दोन महिन्यातच त्याने पुण्यात तीन मुलींवर बलात्कार करून त्यांची हत्या केली. इतक्या वेळा पोलिसांच्या ताब्यातून सुटलेल्या या नराधमाला अखेर सतरा मे दोन हजार दोन साली अटक करण्यात आली. तो बेंगळुरूला एका सलूनमध्ये केस कापण्यासाठी गेला होता, जिथे त्याला एका रिक्षा चालकाने न्यूज पेपरमधील त्याचा फोटो पाहून ओळखलं. त्याने ताबडतोब पोलिसांना कळवलं. यावेळी उमेश सलूनमधून बाहेर पडला आणि रेल्वे स्टेशनकडे निघाला होता आणि त्याच वेळी पोलिसांनी त्याला शेवटचं ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची झडती घेतली तेव्हा पोलिसांना त्याच्याजवळ साड्या, ब्लाऊज आणि अंतर्वस्त्र सापडली. तो महिलांची अंतर्वस्त्र चोरायचा कारण तो क्रॉस ड्रेसर होता, म्हणजे ज्या व्यक्तीला विरुद्ध लिंगाचे कपडे घालायला आवडतात. या विकृत वृत्तीच्या नराधमावर एकूण अठरा महिलांच्या हत्येचे आरोप होते, परंतु यापैकी फक्त नऊ प्रकरणांमध्ये त्याला शिक्षा झाली. उर्वरित प्रकरणांमध्ये पोलिसांकडे पुरेसे पुरावे नव्हते. त्यानंतर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी बंगळुरू फास्ट ट्रॅक कोर्टाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. पण इंटरेस्टिंगली त्याला आजही ती शिक्षा देण्यात आली नाहीये. अशाच क्राईम स्टोरी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.